नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवरती आणि एक छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर रामनवमीचं दोन तीन दिवस आमच्या गावची यात्रा होती. तर यात्रेमध्ये काय खरेदी झालं नाही, काय जास्त फिरलो नाही, पण हे बघा हे खरेदी केले यात्रेमध्ये. आजपासून आजपासून म्हणजे कालपासून, काल टाकली ती, दादून पण टाकली आहे बघा. दादू दाखव, हे बघा दादूच्या गळ्यामध्ये पण दिसते तुम्हाला आणि माझ्या गळ्यामध्ये पण टाकली रुद्राक्षाची प्युअर आपलं तुळशी माळ आहे, रुद्राक्षाची नाही आहे, तुळशी माळ आहे, सॉरी. तर आजपासून आम्ही कालपासून आम्ही शुद्ध शाकाहारी झालो आहे. इथून पुढं आता तुम्ही लक्षात आला असेल तुमच्या, मी काय बोलत नाही आता. तू पण टाकली? वाव, हे बघा सागरनं पण टाकली, सकाळी काढली होती आंघोळ करताना, आता डबल टाकली.
परत गेले.
तुळशी माळ घातली आम्ही सर्वांनी, तिघांनी पण.
पप्पा खोटं कधी बोलायचं मला.
आणि हो, शुभांगीला पण म्हणलं घाल, पण ती म्हणे मी काही घालणार नाही सध्या, बघू आता तिच्या मनावर.
मी खातच नाही तर घालू कशाला, असं म्हणा ना.
चुप चुप चुप, काही म्हणायचं नाही, काही बोलायचं नाही.
हा मग शांत बसायचं.
जेवायला काय केलं ते सांग फक्त.
तिखट वरण.
आणि हो, खरं सांगतो तुम्हाला, आम्ही आमच्या गावच्या यात्रेमध्ये काहीतरी विकायला आणणार होतो, पण पैसे नसल्यामुळं काही आणणं झालं नाही यावेळेस. आणि गेल्या वर्षी सॉक्स लावले होते, सॉक्स काय सॉक्सला एवढं काही गिऱ्हाईक चालन झाले, आणि यावर्षी पण म्हणलं जाऊ दे सॉक्स लावायचे नाही, सॉक्सला काही एवढे गिऱ्हाईक चालना गेलं.
भजी घ्यायची का पालक?
तर आता पुढच्या वर्षी काहीतरी नवीन आणन मी आणि दुकान लावन नक्की शंभर टक्के.
सफरचंद.
कारण का थोडंसं
काय पाहिजे तुला?
मग ते आंबा पाहिजे.
पैशाचं पण बजेट थोडं वाढल
ते पाहिजे.
एक नाही, दोन तीन खाते होते काय?
आणि भांडवलला थोडंसं पैसे राहत्यान असं मला वाटतं. ए मारू नको त्याला, कम मारले, कम मारलं रे दादू, कम मारलं
शाबास. त्याला लोणचंही खायचं होतं.
दादूला. व्हिडिओ व्हिडिओमध्ये नका मारू रे लेकराला. दादू काय होत नाही, काय होत नाही, लहान लेकरू दादू, मारू नका.
असं मारायचं का मग बताडायचं लागलं.
काय केलं जेवायला सांगाच, किती भारी सांगतं ते जेवायला काय केलं काय नाही, त्याला मारतीस तू.
वाढ उठते रे.
त्याला मारतीच नाही, ते गुणाचच आहे तसं.
नाही हुशारी लेकरू, बघ बरं त्यानं माल काढली का सकाळी आंघोळ करताना काढली का रे? नाही, तुळशी माळ आहे ती, दादू लय हुशार आहे.
ते सागर जाय ते तुपाची वाटी आणते.
काय मला वाढलं का?
तुपाची. हा, बांगडीच फुटली माझी आता.
काय काय जेवायला काय आयटम आज?
दादूला आणलं.
तुरीचं तिखट वरण आणि दादून
मीठ आणि पिंगू दे.
कैरी, मस्तपैकी कैरी चिरले आणि पोळ्या आहेत सोबत. अजून काय का?
पिंकू दे कांदा.
तर आता या जेवायला सर्वजण
कांदा कांदा
नवीन असेल तर
जा
म्हणलो ना तुला.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा.
तू जाऊन आण आता. काय किती वेळेस फोन करत जा.
इथून पुढे आम्ही व्हिडिओ टाकत राहू. दोन तीन दिवस मधामध्ये व्हिडिओ टाकला नाही.
सागर जा कांदा आण.
नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस आजची तारीख.
म्हणजे ते
मीठ का मीठ?
नमक टाकलं मी.
मिठत नाही काय का? पाणी थंड आहे का ग?
हो, थोडंसं, जास्त गार नाही.
दादू सांग ना आता काय काय केलं जेव्हा.
हा
दादू सांग ना.
हे दे.
या जेवण करायला.
शुभांगी बोलून जेवायला.
इकडे बघा आज काय काय केलं
हम्म, हम्म.
सांगते थांबा.
सांग सांग.
चम्मच नाही आणला वाटतं.
तू सांगितलं म्हणजे आमच्या लक्षात येईल.
हां,
हम्म. सांग.
तुम्हाला देऊ का?
हा दे.
वलन.
हम्म, हम्म, हम्म.
या पाय वलन आहे.
हम्म.
भज्जे, आंब्याची कैरी, आंब्याचं आंब्याचं लोणचं
हां. हां.
आणि हे कैली
हां.
ते आणि मीठ.
दादूला मस्त व्हिडिओ बनवायला जमायला दादा.
आणि.
हां.
तिखट वरण बनवलं, फिक्कं वरण आहे, आंब्याची चटणी आहे आणि थोडेसे भज्जे बनवलेले आहेत आणि कैरी.
हां. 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 हां.
या जेवण करायला. हम्म. त्याला म्हणतात जेवण.
हम्म. छान, काय होत नाही, काढ. कांद्याचं चालतंय, काय काय होत नाही, काढ. हम्म. ठेव इथं. हम्म. दमन काप. हाताला लागून नाही तर हाताला हाणून घेशील.